नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न अशीच काहीशी अवस्था झाली आहे धनंजय मुंडे आणि त्यांच्या आमदारकीची. संतोष देशमुख हत्या प्रकरणानं मुंडेंच्या अक्षरशः नाकी नऊ आणल्यात. या हत्या प्रकरणातील आरोपींशी असलेले संबंध आणि खास करून वाल्मिक कराडसोबतचे. मुंडेंसाठी वाल्मिक काम करतो, त्याच्या काळ्या कारनाम्यांसाठी मुंडेंचा हात त्याच्या डोक्यावरती आहे. वाल्मिक मुंडेंसाठी खंडणी गोळा करतो. दोघांचे आर्थिक आणि व्यावसायिक संबंध आहेत. या आणि अशा अनेक कारणांमुळे धनंजय मुंडेंनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. पण आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नाही असं धनंजय मुंडे वारंवार स्पष्टीकरण देताना पाहायला मिळतात आणि कुठल्याही पुरावाशिवाय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही असं अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री फडणवीस असतील नेहमी सांगत असतात. पण आता मुंडे चांगलेच गोत्यात सापडलेत, कारण अंजली दमानिया यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा उकरून काढलाय, ज्यामुळे मुंडेंच्या आमदारकीवर राजीनाम्याचं सावट आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंना गोत्यात आणणारं Office of Profit नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सुरुवातीपासूनच मुंडे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या संबंधांवरती बोट ठेवत मुंडेंना अडचणीत आणलं, राजीनाम्याची मागणी केली. त्यामुळे तपास यंत्रणांवरही दबाव आला. मात्र आता दमानिया यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा समोर आणला. मुंडेंच्या राजीनाम्यासाठी हे एक मोठं कारण ठरू शकतं. या प्रकरणी दमानिया यांनी ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या ही मागणी करण्यासाठी मी अजित पवारांना भेटण्याची वेळ मागितली आहे. अजित पवार आणि माझा 36चा आकडा आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध मी सातत्याने लढत आहे आणि मरेपर्यंत लढत राहीन. पण बीडचे जे कृत्य केले गेले ते माणुसकीला काळीमा फासणारे आहे. अशा हैवान लोकांना थारा देणाऱ्या आणि मोठं करणाऱ्या मंत्र्यांचा म्हणजेच धनंजय मुंडेंचा ताबडतोब राजीनामा घ्यायला हवा. पण अजित पवारांना पुरावे हवेत ना? मग वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे कसे एकत्र आहेत, कसे व्यवहार एकत्र आहेत, धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांचे महाजनकोशी कसे व्यवहार करत आहेत हे पुरावे दाखवण्यासाठी वेळ मागितली आहे. हे Office of Profit आहे आणि मंत्रीपद काय, आमदारकी पण रद्द झाली पाहिजे असं दमानिया यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं. एवढंच नाही, दमानिया यांनी Office of Profit आणि धनंजय मुंडे यांचा संबंध कसा आहे आणि त्यामुळे त्यांची आमदारकी कशी रद्द व्हावी हवी यावर बोट ठेवलं. एवढंच नाही, दमानिया यांनी Office of Profit आणि धनंजय मुंडे यांचा संबंध कसा आहे आणि त्यामुळे त्यांची आमदारकी कशी रद्द व्हायला हवी यावरती बोट ठेवलं. आता Office of Profit म्हणजे काय, तर स्वतः आमदार किंवा खासदार असताना कुठल्याही यंत्रणेकडून स्वतःला किंवा परिवाराला कुठलाही आर्थिक लाभ मिळवून घेऊ शकत नाही, यालाच Office of Profit असं म्हटलं जातं. पण व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिस नावाची जी कंपनी आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे देखील आहेत, वाल्मिक कराडे आहे आणि राजश्री मुंडे पण आहेत. राजश्री मुंडे आजपर्यंत त्याच्या डायरेक्टर देखील होत्या. एवढंच नाही तर धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि त्यांची आई हे सगळे टॉप मोस्ट शेअर होल्डर आज देखील आहेत. असं असताना व्यंकटेश्वरा आणि टर्टल लॉजिस्टिक नावाची अजून एक कंपनी आहे. या दोन्ही कंपन्यांना आर्थिक नफा महाजेनको म्हणजेच Maharashtra State Power Generation Company कडून मिळतोय. कंपनीच्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडे यांची सही सुद्धा आहे. या कंपनीत आजपर्यंत धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिकचं नाव समोर येत होतं, परंतु आता त्यांच्या सासूबाईंचंच देखील नाव समोर येतोय.
त्यामुळे मुंडे अडचणीत येऊ शकतात. सुप्रीम कोर्टचं रुलिंग आहे की एक रुपया जरी मिळाला तरी त्याला Office of Profit म्हटलं जातंय. या मुद्द्यावरून मुंडे यांचं मंत्रिपदच काय, आमदारकी सुद्धा रद्द व्हायला पाहिजे, असं अंजली दमानिया यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या माहितीमध्ये म्हटलंय. त्यामुळे आता धनंजय मुंडेच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. या प्रकरणी अजित पवार यांनी अंजली दमानिया यांची भेटही घेतली आहे. त्यामुळे आता मुंडेंचा राजीनामा घेतला जाणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.